शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्रीपद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना द्याव आम्ही मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ मोठी बात मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ विधानसभा निवडणुकीत शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ मोठी बातमी मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत शरचंद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीसपेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील पंधरा वर्ष आता महायुती काही हालत नाही त्यामुळे प्रत्येक पराभूत आमदार पुन्हा महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे राजन साळवी पुन्हा महायुतीमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे कदम यांनी सांगितले रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेश कदम आणि उदय सामंत यांच्या वाद असल्याच्या चर्चा होत्या मात्र योगेश कदम यांनी स्पष्ट केले की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत त्यामुळे मी हे उघडपणे सांगितले आहे रत्नागिरीचे पालकमंत्रीपद हे उदय सामंत यांना द्यावं आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ विधानसभा निवडणुकीत शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी पिछेहाट झाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चाळीस पेक्षा अधिक आमदार विजयी झाले असताना शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त अजित पवार हे महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी केला आहे योगेश कदम म्हणाले विधिमंडळाच्या विरोधी बाकांवर चाळीस ते बेचाळीस सदस्य आहेत मात्र महाराष्ट्रातील वातावरण पाहता ही संख्या देखील कमी होऊन विरोधी बाकांवरील संख्या वीस पर्यंत खाली येऊ शकते कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटही महायुतीमध्ये सामील होऊ शकतो अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या अनेक बैठका झाल्या आहेत महाविकास आघाडीमधील पराभूत झालेले उमेदवार देखील पुन्हा महायुतीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्या लक्षात आले आहे की पुढील